नमस्कार, पाहुयात मोठी बातमी. सांगोला विधानसभा मतदारसंघात वसंतराव नाईक तांडा वस्ती सुधार योजनेचा पहिला टप्पा, एक कोटींचा निधी मंजूर, दुसऱ्या टप्प्यात दोन कोटींचा निधी मिळणार, आमदार डॉक्टर बाबासाहेब देशमुख. सांगोला विधानसभा मतदारसंघातील मागासवर्गीय आणि बहुजन समाजाच्या उन्नतीसाठी आमदार डॉक्टर बाबासाहेब देशमुख यांच्या सततच्या प्रयत्नामुळे इतर मागासवर्गीय बहुजन कल्याण मंत्रालयाने वसंतराव नाईक तांडावस्ती सुधार योजनेअंतर्गत पहिल्या टप्प्यात एक कोटी रुपयांचा निधी मंजूर केलाय. दुसऱ्या टप्प्यात आणखी दोन कोटी रुपयांचा निधी मिळणार असून यामुळे मतदारसंघातील अनेक तांडा वस्त्यांमध्ये मूलभूत सुविधांचा विकास होणार आहे. वसंतराव नाईक तांडावस्ती सुधार योजना ही महाराष्ट्र सरकारची एक महत्त्वाकांक्षी योजना आहे, जी माजी मुख्यमंत्री वसंतराव नाईक यांच्या नावाने ओळखली जाते. या योजनेचा मुख्य उद्देश हा ग्रामीण भागातील तांडावस्ती, भटक्या विमुक्त आणि इतर मागासवर्गीय समाजातील वस्त्यांमधील रस्ते, पाणी पुरवठा, स्वच्छता, शिक्षण आणि आरोग्य सुविधांचा विकास करणे आहे. आमदार डॉक्टर बाबासाहेब देशमुख यांनी या योजनेच्या अंमलबजावणीसाठी इतर बहुजन कल्याण मंत्रालयाशी सतत पत्रव्यवहार आणि बैठका घेतल्या. त्यांच्या प्रयत्नामुळे सांगोला मतदारसंघातील वीसहून अधिक गावातील तांडा वस्त्यांसाठी हा निधी मिळणार आहे. पहिल्या टप्प्यातील एक कोटी रुपयांचा निधी तात्काळ खर्च होईल, ज्यामुळे स्थानिक विकास कामांना गती मिळेल. सदरचा निधी सांगोला विधानसभा मतदारसंघासाठी मंजूर केल्याबद्दल आमदार डॉक्टर बाबासाहेब देशमुख यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री अजित पवार साहेब, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब आणि इतर मागास व बहुजन कल्याण मंत्री अतुल सावे साहेब यांचे विशेष आभार मानले. धन्यवाद. प्रतिनिधी शशिकांत कोळी, C B S News Marathi, Sangola.